Dombivali मध्ये ठाकरे गटाच्या आंदोलनाची महत्त्वाची बातमी आहे. सरकारमधील मंत्र्यांच्या विरोधात डोंबिवलीत शिवसेना ठाकरे गटाचं अनोखं आंदोलन पाहायला मिळत आहे. पत्ते खेळणारा मंत्री, वेटरला मारणारा बॉक्सर मंत्री अशी वेशभूषा धारण करून प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलंय. शिवसेना जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालंय. भ्रष्ट मंत्र्यांचे करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
जे लांछनास्पद मंत्री आहेत, ज्यांनी महाराष्ट्राचं नाव मातीमध्ये मिळवलं आहे, अशा या सरकारच्या मंत्र्यांचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रभरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं हा मोर्चा इथे होतोय आणि यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे उपस्थित आहोत. आणि या सरकारमध्ये.